वळसंग पोलीस ठाण्याच्या पथकानं दमदार कामगिरी बजावत एकोणीस लाखांचा चोरीस गेलेला बल्कर अवघ्या चोवीस तासात जप्त केला.
अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अपरात्री दीडच्या सुमारास अल्ट्राटेक कंपनीच्या कॉर्नरजवळ एक एकोणीस लाख रुपयांचा बल्कर चार अनोळखी इसमांनी दोन मोटारसायकलीवरून थांबवून जबरीनं चोरून नेला होता. याबाबत बल्कर चालक सत्यम माशाळे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात चार इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याची दखल घेऊन वळसंग पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांनी याबाबतची हकीकत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना कळवली. यावर पोलीस अधीक्षकांनी सविस्तर सूचना दिल्या. त्या सूचनांप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमून बल्कर शोधण्यासाठी रवाना करण्यात आलं. साक्षीदार आणि संशयित इस्मांकडे तपास करून तसंच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शास्त्रीनगर, रायचूर, कर्नाटक इथं जाऊन चोवीस तासाच्या आत बल्करचा शोध घेऊन तो जप्त केला. या प्रकरणी आरोपी निष्पन्न करण्यात आलेले आहेत. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, पोलीस नाईक संतोष चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल शंकर पाटील यांनी बजावली.